महाराष्ट्रामधील प्रसिद्ध राजकारणी श्री Rajan Vichare. दहा हजार फॉलोअर नंतर आपल्याला एखादं पॉलिटिकल कॅम्पेन मिळालंय की नक्की काय गडबड आहे? चला बघूया Mala Kokan Baghaychay या सिरीजच्या भाग पंचवीस मध्ये. खाडी पलीकडील दाभोळ्या गावाला भेट देऊन झाल्यानंतर आम्ही आलो गुहागर तालुक्यातील पोमेंडी या गावी आणि या गावच्या प्राचीन श्री सोमेश्वर मंदिराला आम्ही भेट दिली. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या वरती सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे आणि आतमध्ये गाभाऱ्यात तुम्हाला शिवलिंग पाहायला मिळतं. याच प्रवेशद्वाराच्या एका बाजूस देवी विठलाई आणि देवी झोलाई यांची सुंदर मूर्ती पाहायला मिळते, तर दुसऱ्या बाजूस महालक्ष्मी देवी आणि मानाई देवी यांच्या देखील मूर्ती आहेत. इथे हे महापुरुषाचे छोटेसे मंदिर देखील आहे. एक सुंदर असं तुळशी वृंदावन आणि सोबतच बारमाही पाणी असणारी विहीर देखील इथे पाहायला मिळते. जवळच असणाऱ्या हनुमानाच्या मंदिराचं देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्रिपुरी पौर्णिमेला या संपूर्ण मंदिरामध्ये केली जाणारी दिव्यांची आरस ही बघण्यासारखी असतेच. शिवाय नवरात्रीत नऊ दिवस या मंदिरात गोंधळ सेवा केली जाते. श्री Rajan Vichare याच गावचे सुपुत्र असून या मंदिराच्या सुशोभीकरणाचं काम त्यांच्या हस्ते पार पडलं. तिथून निघालो आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला. Mala Kokan Baghaychay या सिरीजमध्ये आपण थोडासा ब्रेक घेऊन आपल्या नवीन सिरीजचे आणि गिव्ह अवेचे अनाउन्समेंट आपण लवकरच आपल्या चॅनलवर करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा.